मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज अ, वडगाव जयराम स्वामी या ठिकाणी आलोय. सत्तावीस तारखेला श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त भव्य दिव्य एक हातात एक बैल मैदान होणार आहे. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. फाटी तुम्हाला माहिती आहे, जे राटणीचं मैदान झालं गेल्या वर्षी, वडगावचं मैदान झालं, तीच फाटी अ, राटणी रोडला जी डाव्या हातावर डांबराला आहे, मेन रोडलाच आहे. तो वडगावमधून लेफ्ट मारला राटणी रोडला की डांबराला लागून डाव्या हातावर फाटी. अ, फाटी चांगले आहे. अ, एकंदरीत जाणून घेऊ सत्तावीस तारखेचं आदत बैलचं नियोजन कसं आहे. नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल, मैदानाचं काय नियोजन आहे सत्तावीस तारखेचं?
यावर्षी परंपरेप्रमाणे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्तानं वडगावच्या या बैलगाडीच्या शर्यतीचं आयोजन ग्रामस्थ आणि यात्रा कमिटी यांनी अ, संयुक्त विद्यमानाने केलेलं आहे. अत्यंत चांगल्या अ, म्हणजे नियमा नियमानुसार हे मैदान होणार आहे आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे परंपरेचं मैदान आहे.
बरोबर.
गेली तीस पस्तीस वर्षाची ही जन्माष्टमीची परंपरा आहे श्रीकृष्ण जन्माष्टमीची, त्या निमित्तानं हे मैदान होत आहे.
बर.
आ, ह्या मैदानाचं वैशिष्ट्य एक आहे की अ, फाटी तर तुम्ही बघितलीच, फाटी चांगली आहे, कुठलाही प्रॉब्लेम नाही.
हो,
भर पावसात म्हटलं तरी हे मैदान अ, चालू राहणार आहे, अशी स्थिती म्हणजे ह्या फाटीची आहे.
नक्कीच. अ, मैदान अ, हे रीतसर आणि पारदर्शक होणार का?
शंभर टक्के हे मैदान रीतसर नियमानुसार आणि पारदर्शक होणार आहे. गावातले आमचे पंच कमिटी आणि बैलगाडा शर्यत समिती या सगळ्यांच्या सहकार्याने हे मैदान होता होणार असल्यामुळं कुठल्याही प्रकारचं इथं नियमबाह्य कृत्य होणार नाही, याची दक्षता आम्ही सगळे घेणार आहे.
ओळख वशिला
ओळख वशिला कुठल्याही प्रकारचा चालणार नाही. आम्हाला कुठला धंदा करायचा नाही, आम्हाला कुठलं काय व्यवसाय करायचा नाही. हे श्रीकृष्ण जन्माष्टमीचं परंपरेचं मैदान आहे, त्यामुळं आम्हाला कुठलंही इथून पुढच्या काळात काय पैसे कमवायचे नाहीत किंवा आमच्या कोणाचेही बैल नाहीत, ते बैल आम्हाला कुठं पळवायचे आहेत असा काही विषय नाही. ओळख वशिला चालणार नाही.
कोण पण असू द्या,
कोणीही असले तरी वशी वशिला ओळख चालणार नाही.
सगळ्यांनी एकसारखा नाही असणार.
सगळ्यांना सारखाच नाही असेल, कुठल्याही जनावरावर, कुठल्याही मालकावर, गाडा मालकावर अन्याय होणार नाही याची शंभर टक्के आम्ही खात्री देतो. या ठिकाणी
बर. अ, म आता मैदानात समजा कुठे शेपूट चावला, मारहाण झाली, ती गाडी बाद करणार का?
निदर्शनास आणून दिसला आम्हाला त्या कमिटीच्या तर ती गाडी शंभर टक्के बाद केली जाणार.
हा, बर. अ, नाव नोंदणीचं कसं आता ऑनलाईन चालू झाली का?
नाव नोंदणी कालपासूनच सुरू झालेली, बऱ्यापैकी महाराष्ट्रातल्या विविध भागातून नोंदणी होते, चांगला प्रतिसाद आहे. यावर्षी प्रथमच एक आदत आणि एक बैल ही शर्यत आम्ही आयोजित केलेली आहे.
बर,
त्याला चांगल्या प्रमाणात प्रतिसाद भागातून आणि जिल्ह्या राज्यभरातून येतोय चांगला प्रतिसाद.
येतोय. बरं, आता ही नोंद किती तारखेपर्यंत चालू असणार ऑनलाईन?
सव्वीस तारखेला संध्याकाळपर्यंत चालू असणार. सव्वीस तारखेला संध्याकाळी ऑनलाईन पाच वाजेपर्यंत नोंदणी चालू असणार. तिथून पुढे गट पडणार आहेत, ऑनलाईन पद्धतीनेच गट पडणार आहेत.
म्हणजे बैलगाडी मालकांनी लक्ष द्या, सत्तावीस तारखेला जे वडगाव जयराम स्वामीचं मैदान आहे आदत बैल, याची नोंदणी कालपासून सुरू झाली. ऑनलाईन नोंदणी सव्वीस तारखेपर्यंत संध्याकाळी पाच ते सहा वाजेपर्यंत आहे आणि संध्याकाळी सात ते साडेसात वाजता लाईव्ह लॉट जाहीर होणार आहेत.
पाच हा पाच सहा वाजेपर्यंत.
तर बैलगाडी मालकाला विनंती राहील, आपण नाव नोंदणी करून यात्रा कमिटीला सहकार्य करा. बरं, आता मैदानाचा पल्ला किती आपला?
साधारणतः साडेआठशे ते नऊशे फूट पल्ला आहे,
मित्रांनो, मी खाली गेलो जरा, खालनं थोडा एक दीडशे फूट मला वाटतं कमी केलाय जरा, कारण जरा थोडी एक ताल आहे छोटीशी, त्या तालीला थोडा पाऊस आल्यानंतर प्रॉब्लेम होऊ नये म्हणून कमिटीनं एक निर्णय घेतला की बाबा आमचा हजार आहे, परंतु आम्ही एक दीडशे फूट कमी करतो, म्हणजे आठशे साडेआठशे फूट पल्ला ठेवलेला आहे त्यांनी आदतचं मैदान असल्यामुळे.
कमी केलाय पण
दुसरी गोष्ट, बक्षीस रीतसर दिली जाणार का?
शंभर टक्के एकही रुपया बक्षिसाचा कमी केला जाणार नाही. आणि तांबे सर, महत्वाची एक गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे त्या मैदानाच्या बाबतीत कुठलीही अफवा कुणीही पसरवणार नाही अशी खात्री आहे आम्हाला.
हा
पण जरी पसरवली तर हे मैदान रितसर होणार आहे, परंपरेचं मैदान आहे हे. जयराम स्वामींच्या कृपाआशीर्वादानं गेली चारशे वर्षाची परंपरा जन्माष्टमीची आहे आणि त्या निमित्तानं मी हे मैदान घेतोय.
बरोबर.
त्यामुळे हे कुठल्याही गावातल्या किंवा इतर कुठल्या भागातल्या व्यक्तीने जरी अफवा पसरली तर हे मैदान ज्या त्या तारखेला ज्या त्या वेळेत आणि जे बक्षीस जाहीर केलंय त्यात कुठलीही काटछाट न करता बक्षीस पूर्णपणे दिले जाणार आहे,
गाड्या कमी जास्त काय नाही.
पूर्णपणे दिले बक्षीस दिले जाणार आहे.
मित्रांनो, पैसे कमवायचं मैदान नाही थोडक्यात, कारण बघा म्हणजे यात्रा कमिटीचा हेतू एकच असतो, गावचं नाव राहिलं पाहिजे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आणि तेच जयराम स्वामी वडगाव ग्राम ग्रामस्थांची विनंती आहे की गाड्या कमी होत्या जास्त होत्या, बक्षिसात एक रुपया कमी दिला जाणार नाही. आणि बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल तुम्ही आता?
या निमित्तानं मी एकच आवाहन करतो की जयराम स्वामीच्या, संत जयराम स्वामींच्या पदस्पर्शानं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. ही यात्रेची परंपरा साडेचारशे चारशे वर्षापूर्वीची ही यात्रेची परंपरा आहे.
बरोबर
आता बैलगाडीच्या मैदानाची सुद्धा परंपरा जवळजवळ पस्तीस वर्षापासून हे मैदान या जन्माष्टमीचं होतंय.
बरोबर बरोबर
कुठल्याही पद्धतीचं म्हणजे वशिला किंवा कुठल्याही पद्धतीची ओळख पाहुण्या रावळा असू दे, मित्र असू दे, हे चालत नाही या मैदानावर. बऱ्यापैकी बैलगाडी मालकांना माहिती आहे त्याचं.
हो
आणि रितसर निकालाची परंपरा यावर्षी स्क्रीन आहे, live सगळं प्रक्षेपण होणार आहे.
नक्कीच
बऱ्यापैकी सुरक्षेच्या दृष्टीनं आम्ही सगळी व्यवस्था केलेली आहे. बैलगाडी मालकांना महाराष्ट्रातल्या मी आवाहन करतो की एक आदत एक बैल या शर्यतीचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि मोठ्या प्रमाणात प्रतिसाद द्यावा, जेणेकरून नवीन जे बैल पळणार आहेत, एक आदत आणि एक बैल आपण ठेवलाय, त्यामुळं नवीन बैलांना संधी मिळेल या दृष्टीने आम्ही प्रयत्न यावर्षी केलेले आहेत आणि त्याला प्रतिसाद सर्व गाडा मालकांनी द्यावा.
बरोबर नक्कीच. मित्रांनो, फाटी पण आहे तयार, म्हणजे फाटी काय तयारच, रान तयारच आहे, फाटीची काय अडचण नाही, पाहू शकता तुम्ही. फाटी जे थोडं खाली खालच्या बाजूला जे तुम्हाला थोडं पाणी दिसतंय ते त्यामुळे जरा एक दीडशे फूट पल्ला फक्त कमिटीनं थोडे कमी केलाय, बाकी कुठलाही अडचण नाही. आणि पुढचं रान तुम्हाला माहिती आहे, पुढच्या बाजूला काय थांबा अडचण नाही वगैरे. हे राटणीचं मैदान ओपन तिथं झालं गेल्या वर्षी सिद्धनाथ यात्रेचं मला वाटतं तुमचं इथलंच मैदान झालेलं आणि या वर्षी पण इथंच आहे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
काय सांगाल बैलगाडी मालकांना, काय विनंती किंवा आव्हान कराल की तुमच्या मैदान संदर्भात सत्तावीसच्या?
बैलगाडी मालकांना एकच विनंती आहे, आपण आम्ही मैदान वर्षातून एक वेळेस घेतो, म्हणजे कुठलीही यात्रा कमिटी कुठलं उत्सव नाही एक वेळ मैदान असतं.
बरोबर.
ही लोक आहेत ही दररोज रोज प्रत्येक अड्ड्यावर जात असतील, पण त्यांनी आपण नियमाप्रमाणे नियम आमच्यापेक्षा जास्त याशनी माहीत आहेत.
बरोबर.
त्यांनी सहकार्य, त्यांचं सहकार्य महत्वाचं आहे.
बर.
त्यांनी सहकार्य करावं. आपला आमच्या आमची जबाबदारीच आहे, आमचा कसा पा पारदर्शक होईल याची आमची जबाबदारी आहे, आम्ही त्याची सर्व काळजी घेणार आहे.
बरोबर.
पण बैलगाडी मालकांनी सुद्धा त्याचं सहकार्य करावं एवढीच त्यांना विनंती आहे, नम्रतेची विनंती.
नक्कीच. ऑनलाईन नोंदणी आपली सव्वीस तारखेपर्यंत संध्याकाळी पाच वाजेपर्यंत.
त्याचबरोबर सव्वीस तारखे पाच वाजेपर्यंत नोंद होणार आहे. त्यानंतर ऑनलाईन लॉट पाडले जातील.
नक्कीच.
त्यानंतर दुसरी एक अशी महत्वाची सूचना आहे की आमच्या बैलगाडीच्या जी संघटना आहे, यात्रा कमिटी आहे, ग्रामस्थांनी एक आम्ही निर्णय घेतलेला आहे की आमच्या गावच्या नावावर कुठलीही गाडी नोंदली जाणार नाही.
हा हा क्या बात आहे. म्हणजे गावच्या नावा गाडीच पळणार नाही तुमची असली तरी.
गावच्या नावावर गाडी पाळणार नाही, आमची असली तरी नाही. समोरचा पैरकऱ्या नावा पळवून द्या, इतर गावच्या बाहेरच्या पाहुण्या रावळ्याच्या नावा पळवून, फक्त गावच्या नावा गाडी पळवून जाणार. त्यामुळे वशिलेबाजी होण्याचा काही विषय येत.
नक्की नक्की. बघा मित्रांनो, की यात्रा कमिटीचा हेतू एकच असतो की मैदानचं नाव खराब नाही झालं पाहिजे, गावचं नाव राहिलं पाहिजे, कारण ते देवाचं नाव राहिलं पाहिजे गावच्या, की ह्या यात्रेचं मैदान होतं.
हो, बरोबर आहे. नाही, आमचं हे मैदान गुरुवर्य वैकुंठवासी गोपाळस्वामी महाराजांनी पस्तीस वर्षापूर्वी चालू केलेलं आहे.
बरोबर
तर गुरुवर्य गोपाळस्वामी महाराज हे वारकरी संप्रदायाचे सत्पुरुष होते.
बरोबर.
वारकरी संप्रदायाचा बैलगाडी क्षेत्राचा तसा सहसा कुठं संबंध नसतो, पण त्यांनी हे सम का मैदान चालू केलं, त्यांचा उद्देश एकच होता की आपला गोवंश वाचला पाहिजे, गोमातेचं संवर्धन झालं पाहिजे, यासाठी हे मैदान चालू केलेलं आहे.
येत नाही असणार. परंपरा आपली जपली पाहिजे. नक्की नक्की नक्कीच.
आपला पैसा कमवायचा हेतू अजिबात नाही.
म्हणजे रितसर आणि पारदर्शक मैदान, एक रुपये कोणाला कमी नाही.
रीतसर आणि पारदर्शक मैदान होणार आहे, काय कमी नाही.
नक्कीच. तर माझी बैलगाडी मालकांना विनंती राहील, येत्या सत्तावीस तारखेला मोठ्या संख्येनं वडगाव जयराम स्वामी या ठिकाणी आदत बैलचं मैदान आहे, त्या मैदानाला ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करा. आणि नक्कीच एक यात्रा कमिटीला माझी विनंती की आपण रितसर आणि पारदर्शक मैदान करावं. तुम्हालाही मैदानासाठी शुभेच्छा आणि बैलगाडी मालकांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
पुंडलिक
बाळूमामाच्या नावाचा
हरी विठ्ठल
हरी विठ्ठल
विठ्ठल, श्री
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 ज्ञानदेव पंढरनाथ स्वामी महाराज की जय.
ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु जयराम महाराज की जय.